तृतीयपंथीच्या खुनाचा छडा म्हसवड पोलिसांनी लावला अवघ्या सहा तासात. म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील मसाईवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा गावच्या हद्दीत नागोबा मंदिर ते पानवण जाणाऱ्या कच्च्या रस्त्यालगतच्या असलेल्या विजय सिन्हा यांच्या विहिरीत एका अनोळखी महिलेचे प्रेत कुजलेल्या स्थितीत असल्याची माहिती डायल एक एक दोन वर प्राप्त झाली. सदर माहितीच्या आधारे प्रेताबाबत खात्री करण्याकरता पोलीस तात्काळ घटनास्थळी रवाना झाले. सदरचे प्रेत कुजलेल्या स्थितीत विहिरीच्या पाण्यावर तरंगत असल्याचे दिसून आले. सदरचे प्रेत कुजलेल्या स्थितीत असल्याने त्यांची व त्याच्या नातेवाईकांची ओळख पटविणे आव्हानात्मक होते. सदरचे प्रेत पोलिसांनी विहिरीतून बाहेर काढले व त्याचा पंचनामा करतेवेळी मिळालेल्या माहितीवरून मृत व्यक्तीचा गळा आवळून खून करून त्याचा खून केल्याचा पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने प्रेताच्या कमरेस लाईटच्या केबलने सुमारे तीस ते पस्तीस किलो वजनाचा दगड बांधून विहिरीत टाकल्याचे दिसत होते. यावरून पोलिसांना प्रेताची, प्रेताचे नातेवाईक व आरोपीचा शोध घेऊन गुन्हा उघड करण्याच्या तिन्ही आव्हानाला सामोरे जावे लागत होते. सदर मयताच्या उजव्या हातावर इंग्रजीत समाधान व डाव्या हातावर मराठीत आई बाबा असे नावे गोंदलेली असल्याची दिसत असल्याने पोलिसांनी गोंदलेल्या नावाच्या आधारे मयताचे नातेवाईकांचा शोध घेण्यास सुरुवात केली. सदरची माहिती इंस्टाग्राम, व्हॉट्सअप या सोशल मीडियावर प्रसारित केली. त्यावेळी मयताचे नातेवाईक यांच्याशी संपर्क झाला. त्यावेळी सदरचा मयत हा मोटेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथील तृतीयपंथी राशी उर्फ राहुल अजिनाथ घुटुकडे, वय पंचवीस वर्षे हा असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर सदरचा मयत याचा कोणीतरी खून केला असल्याचा संशय आल्याने पोलिसांनी गोपनीय बातमीदार व तांत्रिक माहितीच्या आधारे तपासाची चक्रे फिरवली व आरोपीचा शोध सुरू केला. आरोपीचा शोध सुरू असताना मयत तृतीयपंथी राशी उर्फ राहुल अजिनाथ घुटुकडे, वय वर्षे पंचवीस, राहणार मोटेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा याचे व संशयित आरोपी समाधान विलास चव्हाण, राहणार दिवड, तालुका माण, जिल्हा सातारा याच्यासोबत प्रेमसंबंध असल्याचे निष्पन्न झाले होते. त्यावरून आरोपी समाधान विलास चव्हाण, राहणार दिवड, तालुका माण, जिल्हा सातारा हा आपल्या शेतात काम करत असताना पोलिसांनी सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. त्यावेळी पोलिसांनी त्यास विश्वासात घेऊन तपास केला असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. परंतु पोलिसांनी आपल्या खाक्या दाखवताच आरोपी याने आपले व राशी उर्फ राहुल अजिनाथ घुटुकडे यांचे प्रेमसंबंध होते व तो आपणास लग्न कर व मला घरी घेऊन चल असा तगादा लावत होता. म्हणून मी त्याचा कायमचा काटा काढायचे ठरवून राशी उर्फ राहुल घुटुकडे यास मसाईवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा गावच्या हद्दीत नागोबा मंदिर ते पानवण जाणाऱ्या कच्च्या रस्त्याच्या लगत असलेल्या विजय सिन्हा यांच्या विहिरीजवळ घेऊन जाऊन त्याच्या अंगावरच्या साडीने गळा आवळून जीवे ठार मारून प्रेताची विल्हेवाट लावून पुरावा नष्ट करण्याकरता त्याच्या प्रेतास लाईटच्या केबलने कमरेस दगड बांधून विहिरीत टाकून मोटरसायकलने घरी निघून आल्याचे कबुली दिली.
त्यावेळी त्यास ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक सातारा समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक सातारा वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी गाव दहिवडी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसवड पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे व अंमलदार शशिकांत खाडे, अमर नारनवर, पोपट चव्हाण, रुपाली फडतारे, जगन्नाथ लुबाळ, नवनाथ शिरकुळे, अनिल वाघमोडे, धीरज कवडे, वसीम मुलानी, श्रीकांत सुद्रिक यांनी केली असून कारवाईमध्ये सहभागी अधिकारी व अंमलदार यांचे पोलीस अधीक्षक सातारा तसेच अपर पोलीस अधीक्षक सातारा यांनी अभिनंदन केले. Bureau report, Janadesh.